सध्या मी एम I D C Waluj परिक्षेत्रातील जोगेश्वरी या गावा गाव परिसरामध्ये आहे आणि अ, परदेशवाडी या पाझर तलावाच्या काठावर उभा आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता हा परदेशवाडीचा तलाव आहे. अ, हा जो तलाव आहे तो पाटबंधारे विभागाच्या अखत्यारीत येतो, मात्र याच तलावाचा विकास रखडल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण आता हे पाहू शकता, हे जे आहे ते अ, सांडव्याचं अ, गेट आहे आणि याच गेट असल्यामुळे जे आहे ते या सांडव्यातून जे पाणी आहे या पाझर तलावाचं अ, सतत अ, या सांडव्यातून चालू राहते आणि या अ, सततच्या अ, चालू असलेल्या पाण्यामुळे जे आहे ते अ, शेतकऱ्यांच्या शेतीचं सुद्धा नुकसान होत आहे. या गेटची दुरुस्ती करावी अशी शेतकऱ्याची मागणी या परिसरातून केली जात आहे. आता अ, माझ्या पाठीमागे काही शेतकरी आहेत, आपण अ, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. निश्चितच हा पाझर तलाव जो आहे तो शेतकऱ्यांना अम, हितकारक ठरायला पाहिजे होता, मात्र हाच पाझर तलाव जो आहे तो शेतकऱ्यांच्या मुळावर उठत असल्याने या परिसरातील शेतकऱ्यांच्या जमिनीचे जे आहे ते अतोनात नुकसान झालेले आहे. त्यामुळं शेतकऱ्यांची अशी मागणी होत आहे की या पाझर तलावाकडे अ, पाटबंधारे विभागाने लक्ष वेधावं आणि या पाटबंध पाटबंधारे विभागानं जे आहे त्या या पाझर तलावाचा विकास करावा. काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करू. काका, या पाझर तलावाचा काय फायदा होतो तुम्हाला?
हा फायदा नसून खूप नुकसान आहे साहेब. तुम्ही थोडं लक्ष केलंच नाही. गेले किती वर्ष तुम्ही कधी येऊन याचं दुरुस्तीच केली, काय केली तुम्ही? पहा, आमची जमिनी नापीक किती दिवसापासून झाली. तुम्ही आमचा अजिबात विचार केलेला नाही. तुम्ही जरा येऊन प्रत्यक्ष पहा. हे साहेब लोक येऊन पाहून राहिलेले आता. पहा, तुम्ही आमच्याकडं लक्ष करणं म्हणजे हे तुमचं ज- ब- बल लई चुकलं बरं का. तुम्ही पहा, ते पाटाचं बी पाणी आता सध्या बी चालू आहे. पाट ना दुरुस्ती कधी करेल तुम्ही दुरुस्ती त्याची? आणि ही जी नाली खोदलेली आहे अ, तळ्याच्या बहात्तरला तळच झालेलं आहे, मला कळतं ते तळ. मग ही नाली खोदलेली तिची दुरुस्ती कधी केली तुम्ही? कधी त्या पाण्याची काय हिल्लेवाट लावली? आमच्या जमिनीत ती पाणी पादरतं, तुम्ही त्याचा विचार अजिबात केला नाही. आमची जमीन नाकपीठ झाली. आम्ही काय करणार बरं आता? काय करा आम्ही इथून पुढं काय करणार आहे?
काय नुकसान काय झालं या पाझर तलावामुळे? जे पाझरचं जे पाणी जे आहे सततचा सांडव्याचा पाट चालू आहे आणि जमिनीमध्ये जे काही पाझर तलावाचं पाणी पाझरत आहे याच्यामुळे किती नुकसान झाले शेतीचे?
हं. हं, हं, हं. नुकसान एवढं झालं तुम्हाला काय सांगायला पाहिजे. आम्ही नुसतंच त्याच्यात राब राब राबतो आणि आमच्या हाताला काहीच येत नाही. पण आम्ही काय कोणाला आतापर्यंत सांगून सांगून थकलो. आता आम्ही तुमच्या लोक आलो आणि तुम्हाला याचं आता नुकसान भरपाईची अ, तरतूद करणं आहे, हे आमची इच्छा आहे आता.
अ, हे जे पाझर तलाव आहे या पाझर तलावाचं पाणी पिण्यायोग्य आहे किंवा शेती वापरासाठी योग्य आहे?
नाही नाही नाही, कशाच्याच हा बाई, कशाच्याच योग्य नाही. याचे त्यांना गटरासारखं केलेलं आहे. धरण असून याला गटरा म्हणून याचे त्यांना अ, सगळंच पाणी एकूण या कंपनीचा विर्या, अजून बाकीचे खेडेपाडे याच्यात आहे ना ते अ, याचं पाणी येतं, ड्रिंकचं बी सोडलं आणि ना हे प- याचं पण पाणी सोडलेलं आहे. कशाचं कंपनी ना अ, म, त्याचं केमिकलचं पाणी. हे दोन तीन पाणी असल्यामुळं आमच्या हे पाणी काहीच उपयोगाचं नसून त्यांना आणि शेतीचं नापीक झाली, जनावराला पिण्यात येत नाही, माणसाला पिण्यात येत नाही, काहीच उपयोगाचं नाही आहे. ह्या पाण्याची तुम्ही हिल्लेवाट जरा व्यवस्थित लावा.
मागणी काय आहे काका तुमची प्रशासनाकडे, शासनाकडे?
शासनाकडे मागणी काय आमच्या आता तुम्ही शेतीकडे लक्ष करून आमचं करा विचार तुम्ही, का आमचे काय करता येईल तुम्हाला ते करा. आता आम्हाला काय सांगून सांगून आम्ही काय सांगणार आहे शेवटी.
त्या नाल्याची दुरुस्ती करण्यात.
निश्चित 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 आपण पाहतोय मोठ्या अडचणीत इथला शेतकरी बळीराजा अडकल्याचं चित्र पाहायला मिळतं. कुठंतरी सरकारनं सिंचनाचा वापर व्हावा म्हणून पाझर तलावाची निर्मिती केली, मात्र हेच पाझर तलाव जे आहे ते आज शेतीसाठी मारक ठरत असल्याचे चित्र आपल्याला परिसरातून पाहायला मिळते. अजून काही शेतकरी आहेत, काय दादा काय मागणी आहे?
मागणी काही नाही, पण पाटामध्ये इतकं गवत झालेलं आहे आणि त्यामध्ये पाणी तुडुंब साठलेलं आहे आणि ते जास्त साठलेलं पाणी जमिनीमध्ये निचरा होऊन राहिलं, त्याच्यामुळे पूर्ण पीक सडलेलं आहे. तर त्या समजा पा आपला पाठ आहे, त्या पाटाला बांधकाम करण्यात यावं किंवा जेणेकरून शेतामध्ये पाणी निघणार नाही याची प तरतूद करावी सरकारनं. आणि याच्या कडेला जो नाला आहे हा नाला कधीच उकरलेला नाही आतापर्यंत, त्या नाल्याची दुरुस्ती करून जेणेकरून शेतामध्ये पाण्याचा पाझर अतिरिक्त जाणार नाही याची काळजी घ्या.
किती नुकसान झालं शेतीचे?
याचे पूर्ण शेतीचं आता सध्या पूर्ण पीक सडलेलं आहे.
या
तू या जवळपास पन्नास ते शंभर पन्नास साठ एकरचा एरिया आहे जवळपास याच्या खाली आलेला, तेवढा एरिया पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे.
किती एकर म्हणलं?
सध्या काहीच पीक नाही आहे तिथं, आणि जरी दिसलं जर तर पिवळं पडलेलं पीक आहे, पण ते पीक येण्यासारखं काहीच नाही आहे सध्या.
निश्चित आपण पाहतोय हा पाझर तलाव निश्चितच शेतीसाठी जो आहे तो मारक ठरत आहे आणि याच पाझर तलावातल्या पाण्यामुळे जे आहे ते शेती आता पूर्ण सडल्याचं चित्र सुद्धा या परिसरातून पाहण्यात मिळते. दादा काय मागणी आहे, एक शेतकरी म्हणून काय मागणी कराल,
आमची मागणी अशी आहे की ह्या तळ्यामुळं तर फायदा नाही सध्याच्या ह्या आजूबाजूच्या शेतकऱ्याला, पण खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आणि ती नुकसान अशी झालेली आहे की शेतकऱ्याला खूप कष्ट करून त्याच्या हातात शेवटी काहीच येत नाही. आणि आजपर्यंत झाले आता अनेक वर्षापासून याची कामं रखडलेली आहेत, तर हे कामं पूर्ण हो शासन त्याच्याकडं दुर्लक्ष करतं.
काय मागणी काय आहे?
मागणी काय, शासनानं त्याची विल्हेवाट व्यवस्थित करावी आणि शेतकऱ्याला काही थोडंफार प्रोत्साहन द्यावं.
निश्चित शेतकऱ्याला प्रोत्साहन द्या द्यावं आणि पाझर तलावाची डागडुजी करावी अशी सुद्धा मागणी शेतकऱ्याकडून केली जात आहे. दादा काय मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे की पाझर तलावाची नाली ही सिमेंटीकरण करण्यात यावी. तत्पूर्वी याच्यातली जी सिमेंटीकरण जरा केलं तर फायदा निश्चित होईल आणि जे आर्थिक अशी उत्पन्नाचं नुकसान जी झालेली आहे ते असे कामगार म्हणत आहे का आमची तुम्ही ना पाणीपट्टी भरा. पाणीपट्टी आम्ही कसं काय भरा? आमची धरणग्रस्तमध्ये काही नावं बी नाही, काही बी नाही आणि ती पाणीपट्टी आम्ही भरून शकणार नाही. तर त्यांनाच आम्हाला प पैसे द्यायच्या ऐवजी ते आमच्याकडून पट्टी मागत आहे.
सांडपाण्याचा गेट गेल्या अनेक वर्षापासून बंद आहे, चालू आहे, नादुरुस्त आहे.
हां, चालू. हां,
या नादुरुस्त गेटमुळे काय नुकसान होते?
आमची सतत म्हणजे पाणी खराबही होऊ राहिली ना, जमीन ख ख सांडपाणी असल्यामुळे ते सतत पाणी पाझर तलाव चालू आहे.
किती एकर जमीन या पाझर तलावामुळे खराब झाली?
पन्नास ते साठ एकर.
आता काही उत्पादन येण्यालायक
येत काहीच नाही राहिलं ना.
सध्या तर नाही येणार.
का.
आणि पाटबंधारे विभागाचे अधिकारी वगैरे याच्याकडे काही लक्ष देतात?
दुर्लक्ष करीत आहे ना, त्याच्यामुळेच तर हे काट्या कुट्या पाहा ना तुम्ही.
काय मागणी काय आहे?
त्या नाही पंधरा दिवसाच्या आत कर करण्यात यावी, अन्यथा नाही तर आंदोलन मांडू आम्ही.
निश्चित आपण पाहू शकता हा पाझर तलाव जो आहे तो शेत्यासाठी शेतकऱ्यांसाठी जो आहे तो संजीवनी ठरायला पाहिजे होता, मात्र हाच पाझर तलाव जो आहे तो आज शेतकऱ्यांच्या शेतासाठी शेती शेती पिकासाठी जो आहे तो घातक ठरत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात इथं औद्योगिक वसाहत वसलेली असल्यानं औद्योगिक परिसरातील काही उद्योजक मंडळीसुद्धा या पाझर तलावामध्ये जे आहे ते केमिकलचं पाणी सोडत असल्याने या पाझर तलावातील पाणीसाठा हा पूर्णतः दूषित झालेला आहे. त्यामुळंच या पाझर तलावातील पाणी जे आहे ते शेतीसाठी उपयोगी ठरत नसल्याचे चित्र आपल्याला या परिसरातून पाहायला मिळते. तसेच पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांनी जे आहे ते या पाझर तलावाच्या देखभाल दुरुस्तीकडे लक्ष द्यावे. तसेच जो काही सांडव्याचा गेट आहे गेल्या अनेक वर्षापासून नादुरुस्त आहे तो दुरुस्त करावा आणि जी काही पाझर तलावाच्या लगत जी जी चर आहे पाणी पुरवण्यासाठी जी चर खोदण्यात येते ती चरसुद्धा पूर्णतः बुजलेली असल्याने जो बुजलेली असल्याने जे आहे ते पाझर तलावातील जे पाझरणारं पाणी जे आहे ते शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाझरत असल्याने परिसरातील त्या परिक्षेत्राचं जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या नुकसानीची भरपाई प्रशासनानं शेतकऱ्याच्या पदरात पाडावी अशी मागणी जी आहे ती या परिसरातील शेतकरी वर्गातून केली जात आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, वाळूज, छत्रपती संभाजीनगर.